मी मराठीमध्ये माझी कविता, मी आता दिल्लीला जात असताना ट्रेनमध्ये कविता आठवली. त्या कवितेमध्ये मी मराठीमध्ये कविता लिहिली. कवितेचं आहे नाव आहे या पाखरांनो. ती कविता सादर करतो आहे. या पाखरांनो, या पाखरांनो माझ्या मनाची साद व्हा, या पाखरांनो माझ्या मनाची साद व्हा, बुद्धाच्या मिशनी मला तुमची साथ द्या, मला तुमची साथ द्या, मला तुमची साथ द्या. भटकता प्राणी हात सोडतो जगी ह्या, भटकता प्राणी हात सोडतो जगी ह्या, दिशा ती विसरता प्रज्ञानाद जागे व्हा, दिशा ती सो विसरता प्रज्ञानाद जागे व्हा. शब्दांची रे निष्ठा आता तिला जागा द्या, शब्दांची रे निष्ठा आता तिला जागा द्या. हे आकाशा ताऱ्यांनो, हे आकाशी ताऱ्यांनो पंखाचे बळ व्हा, हे आकाशी ताऱ्यांनो पंखाचे बळ व्हा. या पाखरांनो माझ्या मनाची साथ व्हा, या पाखरांनो माझ्या मनाची साथ व्हा, बुद्धाच्या मिशनी मला तुमची साथ द्या, मला तुमची साथ द्या. ही वनाची शुद्धता मना ही वनाची शुद्धता मानवी हवेत रुजू व्हा, ही वनाची शुद्धता मानवी वनात रुजू व्हा. अमानवी बाजारात अमानव बाजारात आता ती आता तिला होळी द्या, आता तिला होळी द्या. हे बुद्ध करुणा मनात ती रुजती व्हा, मनात ती मनात ती रुजती व्हा. देशाच्या पिकाला प्रेमबंधनाने रोख द्या, देशाच्या पिकाला प्रेम प्रेमबंधनाने रोख द्या. या पाखरांनो माझ्या मनाची साथ व्हा, या पाखरांनो माझ्या मनाची साथ व्हा, बुद्धाच्या मिशनी मला तुमची साथ द्या, मला तुमची साथ साथ द्या. फुलांच्या सुगंधात रे, फुलांच्या सुगंधात रे हे तुमची शुद्धता द्या, फुलांच्या सुगंधात रे तुमची साथ द्या. हे जीवन चक्रात ह्या सत्याचे पाईक व्हा, ह्या जीवन चक्रात ह्या सत्याचे पाईक व्हा. भीमबाबाच्या मिशनात ना हा निष्ठावाद द्या, हा निष्ठावाद द्या. शिका संघर्ष जीवनाचे आता नायक व्हा, शिका संघर्ष जीवनाचे आता नायक व्हा. या पाखरांनो माझ्या माझ्या मनाची साथ व्हा, बुद्धाच्या मिशनी मला तुमची साथ द्या, बुद्धाच्या मिशनी मला तुमची साथ द्या, बुद्धाच्या मिशनी मला तुमची साथ द्या.